ब्लाऊजमध्ये मापं घेताना ओपन गळा आणि बंद गळा सगळ्यांना माहित आहे, होय की नाही? मग बंद गळ्याचं ओपन गळ्याला माप आणि ओपन गळ्याचं बंद गळ्याला चालणार आहे का? नाही चालणार. मग बंद गळ्याचं असेल तर बंद गळ्याचंच माप लागणार, मुंड्यासकट सगळं माप बदलणार, होय की नाही? आणि ओपन गळा असेल तर ओपन गळ्याचंच माप लागणार, त्याचं पण मुंड्यासकट सगळं माप बदलणार. ओपन गळा असेल तर शोल्डरचं माप कमी असतंय आणि बंद गळा असेल तर शोल्डरचं माप जास्त असतं. मग बंद गळा आणि ओपन गळा याचा बदल कसा करायचा आणि त्याचं शोल्डरचं माप आपण कसं घ्यायचं ते सगळं मी याच्यात तुम्हाला सांगते. आता पहिल्यांदा येणार ते जमिनीच्या समांतर रेषेला छातीचं माप असं का म्हणतात, तर टेप असा तिरका पडू नये म्हणून सांगतात. असं ते टेप तिरका पडला तर हे झालं चुकीचं माप. हे नाही, असं नाही, हे बरोबर तुमचं आडवं छातीला गुंडळून परफेक्ट असं माप येणार. हा, म्हणजे हे जमिनीला समांतर आपली डमीचं माप आहे ते अडतीस आहे. हा, छाती अडतीस, छाती अडतीस, आडवी माप सगळी घेऊन टाकायची आता. छाती बरोबर अपेक्स पॉईंट वरून छातीचं माप घ्यायचं.
काही वेळेला खूप बस्ट जास्त असतात आणि इथं खूपच कमी असतं. मग अशांना जर असा ड्रेसला पण आपण अशांना इथलं पण माप घेतलं ना, नाहीतर मग छातीच्या मापाने फिटिंग केलं तर मुंड्यात त्यांना लूज होतं. छातीच्या तर बरोबर बसतं पण इथं मुंड्यात लूज होतं. काही वेळेला मग फिटिंग थोडीशी बाहेरून येते, त्यामुळे मग त्यांना इथलं माप पण थोडंसं घेतलं तरी चालतं. घेतलं तर आपण घेतलंच ऑलरेडी. कमर घेराचं माप येणार. कमर घेर उंची कशी आहे त्यावर डिपेंड असणार. उंची जर वरची असेल तर वरचा कमर घेर येणार, खालची असेल जर लेंथ जास्त असेल तर तिथली उंची नुसार त्यांचं कमर घेर येणार. याची आहे कमर घेर थर्टी तीस आणि साडेतीस असं. हा, आता याच्यामध्ये अपेक्स पॉईंट, अपेक्स पॉईंट आहे दहा. हा, अपेक्स पॉईंट आहे दहा. पुढचा गळा याच लेवलला आपण सरळच मोजणार आहे. सरळच मोजणार तर सहा घ्या, साडेपाच घ्या, पाच घ्या, सात घ्या. बोट नेक असेल तर चार, तीन, अडीच पर्यंत तुम्ही घेऊ शकता. म्हणजे किती तुमचा पसरट बोट आहे तेवढा तो वर येणार, किती गोलसर बोट आहे म्हणजे इथून आहे तेवढा तो असा गोलसर येणार. हा, मग ते डिपेंड की तुम्ही हे किती बारीक ठेवणार त्याच्यावर तो हा भाग वरती बोट नेकचा जाणार. कळलं? म्हणजे डीप नेक नेक असेल सात इंचाचा पण ठेवला तरी चालतो. व्ही वगैरे गळा असेल तर तुमचा सात साडेसात पर्यंत तरी टाकला तरी तो छोटाच दिसतो, कारण पूर्ण असा कव्हर होतो, त्यामुळे तो छोटाच दिसतो. त्यामुळे व्ही पण ठेवला तरी काही हरकत नसते. हे कळलंय तुम्हाला? बस पॉईंट कळली, छातीचं माप कळलं आणि कमर घेर कळला. आता बॅक नेक, बॅक नेकचं बघा हा कसं घेणार. आता याच्यामध्ये उंची आधी आपली ठरणार. ब्लाऊजची उंची साडे तेरा, चौदा, साडे चौदा, पंधरा कशी असेल तशी. आता हिचा बस्ट पॉईंट तसं बघायला गेलं तर साडेतेरा उंचीच्या याला ब्लाऊज परफेक्ट बसतंय, पण आपल्याला पाहिजे पंधरा उंचीचा ब्लाऊज. तर आपण साडे तेरा, चौदा आणि पंधरा किती इंच वाढवलं? दीड इंच वाढवलं, होय की नाही? साडेतेराची उंचीचा ब कटोरी बरोबर बसतोय, पण पण उंची वाढवली आहे पंधरा, तर दीड इंच आपण योगपट्टीत घेणार. किंवा उंची टाकली आहे चौदा, तर आपल्याला अर्धा इंच आपण योगपट्टीत वाढवणार. कळलं? म्हणजे जो डिफरन्स आहे तो योगपट्टीत. जर साडेतीन तेरा उंचीचा ब्लाऊज आणि कटोरी बरोबर बसतीये, फक्त उंचीच वाढवायची आहे तर ती योगपट्टीत घ्यायची, नाहीतर कटोरी लांबट, मी आता म्हटलं ना हिची कटोरी लांबट दिसते, जरा योगपट्टीत वाढवूया का. हाईट जास्त असेल, उंचीला त्या हायटेड असतील तर मग चालतंय, त्याला काही नाही. काही वेळेला मग बस पॉईंट पण त्यांची खालीच येते. हां, मग अशा वेळेला ती कटोरी पण उंचीला खालीच जाणार. हे कळलं? आता याच्यामध्ये उंची झाल्यानंतर योगपट्टीचा चेंजेस मी सांगितला तुम्हाला, म्हणजे उंची वाजवीपेक्षा जास्त असेल ती ती योगपट्टीत इन्क्लूड करायची. म्हणजे अडीच इंचाची योगपट्टी आहे तिथं ती साडेतीनची चारची होणार. आता मागचा गळा, मागचा गळा पण डीप कसा पाहिजे त्यानुसार त्यांना विचारून घ्यायचं. हां, मग तो बंद गळ्याचा म्हटला तर दोन अडीच तीन पासून होतो आणि डीप नेक म्हटलं तर सात आठ नऊ दहा पासून पुढे. हां, हा आदला मधला माप आहे, पाच सहा सात आहे, त्यामुळे हे आदले मधले माप आहेत. मग ती ना डीपमध्ये मोडतात ना बंद गळ्यामध्ये मोडतात. त्यामुळे डीपचा जो शोल्डरचं माप आहे त्याच्यामध्ये अर्धा पाऊण इंच वाढवून तुम्ही शोल्डरचं माप टाकलं तरी चालतं. आणि मुंड्याचं माप याचं टाकतो ना आपण ओपन गळ्याचं आणि बंद गळ्याचं दोन्हीचं बघायचं आणि त्यातला मध्य साधायचा आणि घेऊन टाकायचं मुंड्याचं माप. हां, असं टाकायचं. मग इथं हे हे कळलंय तुम्हाला की डीप नेक आणि बंद गळ्यातलं माप तुम्ही कसं घेणार. आता मुंड्याच्या मापामध्ये आडमुठा माप आलं तर कसं करायचं ते पण मी सांगितलं की आडमुठं माप आलं तर साम्य करायचा, याचा मुंडा आणि ओपन गळ्यातला मुंडा आणि बंद गळ्यातला मुंडा बघायचा आणि त्याच्यातला कुठला तरी मध्य साधायचा. शोल्डरला पण तसंच करायचं. आता शोल्डरचं माप या जॉईंटपासून या जॉईंटपर्यंत आपण शोल्डरचं माप बंद गळ्याला घेतलं, याचा आहे पंधरा शोल्डर. हां, मग पंधरा हे तुम्ही बोट नेक वगैरे ठेवणार असाल तर पंधराला पंधरा ठेवला तरी चालतो शोल्डर, पण जर तुम्ही कॉलर करणार असाल तर साडे पंधरा सोळा शोल्डरचं माप होणार. हां, टेप असा झोपायचा नाही आहे, पूर्ण उभ्या रेषेत असा घ्यायचा आहे. हां, पूर्ण उभ्या रेषेत असा घ्यायचा आहे. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला शोल्डरचं माप बघितल्यानंतर डीप नेकसाठी काय शोल्डर येणार हे बघायला पाहिजे. आता मी बंद गळ्याचं शोल्डर सांगितलं तुम्हाला, हां, त्याच्यामध्ये कॉलर असेल तरी पण सांगितले, म्हणजे कॉलर असेल तर त्याच्यात परत ॲड करायचे मेजरमेंट्स. हां, आणि नॉर्मल बोट नेक असेल बंद गळा असेल तर तुम्ही पंधराप्रमाणे टाकू शकता, अधिक पाव नाही घेतलं तरी चालून जाईल. पण डीप नेक असेल तर शोल्डरचं माप कोष्टकाप्रमाणे दिलेलं आहे. मग कोष्टकाप्रमाणे त्याच्यामध्ये काय सांगितलं आहे त्यांनी, लास्ट साडेआठ, साडेआठच्या पुढे शोल्डरच्या मापाला काय चेंजेस आहेत, तर साडेआठच्या पुढे शोल्डरचं माप घेताना जो डीप नेक आहे त्या डे डीप नेकनुसार आणि छातीनुसार त्याचा मध्ये चालायचा आहे. मग आता बेचाळीस छाती आहे पण गळा आहे अकरा इंच, तर मग अधिक पाव इंचच वाढवणार, पण बेचाळीस छाती आहे आणि गळा आहे आठच, तर अर्धा इंच वाढवणार, साडेआठ आहे तर मग साडेचार आहे तिथं पाच सव्वा पाच होणार तुमचं शोल्डरचं माप. मग बांधा किती भरीव आहे त्यानुसार त्याचं ते वाढत जाणार. आणि मुंडा पण साडेपाच आहे आपला, होय की नाही. मग साडेपाच कधी चौतीसला पण, चौतीसला नाही छत्तीस साडेतीसला साडेपाच सव्वा पाच आहे, तिथून पुढे मग अडतीस बेचाळीस बावन्न पर्यंत जर छातीचं माप असेल तर मुंडा कसा वाढणार, तर बाही काढायची, बाहीवरून दंडाचं माप निघणार आणि दंडावरून ती मोजून बघायची बाही पूर्ण आणि त्या मुंड्याला लावून बघायची, बाही उरत असेल बाही कापायची नाही, बाही उरत असेल तर मुंडा वाढवायचा. बंद गळ्याला तर बाही उरतीच, कारण बंद गळ्याला कसं होतं, शोल्डरचं माप वाढतं आणि मुंडा येतो निमुळता, मग तेवढ्याशाच याच्यामध्ये बाही बसत नाही. मग बाही कापली तर तो मुंड्यात कचतो, इथं कचतो ब्लाऊज. मग अशा वेळेला बाही पुरत नसेल तर बाही कापून टाकायची नाही, मुंडा वाढवायचा. म्हणजे ती बाही दंडावरून काढलेली असती, त्यामुळे ती परफेक्ट असती. बाहीचा दोष नाही, आपल्या मुंढ्याचा दोष आहे. आपण मुंडाच कमी जास्त करायचा आहे. कमी तर होतच नाही, ऑलरेडी कमीच काढलेला असतो, वाढवायलाच लागेल. मग भले तो ओपन गळ्यात असेल किंवा बंद गळ्यात असेल. हां, शक्यतो बंद गळ्यात जास्त प्रॉब्लेम येतो, वाढवायला लागतो मुंडा. ओपन गळ्यात शक्यतो कमी, पण जास्त छातीला मुंडा हा सव्वा पाच, साडेपाच, सहापर्यंत जाऊ शकतो. सहा, सव्वा सहा, साडेसहापर्यंत पण टाकला तरी मुंढ्याचं माप चालून जातं. मग आठ इंच गळा असेल, बेचाळीस छाती आहे, तर मग तिथं तुम्हाला सव्वा सहा सहापर्यंत मुंडा टाकला तरी चालेल. आलं लक्षात? आता बाही आणि दंडघेराचं माप कुणाच्या तरी एकावरनं सांगते घेतो. आता बाहीचं माप, बाहीचं माप आपल्याला बघा, शोल्डर हे परफेक्ट बसली ह्याची, हां, या जॉईंटला. इथून बाहीचं माप घेणार. बाहीचं माप घेताना आपल्याला एल्बोपर्यंत पाहिजे तर ही बाही दुमडायला लावायची अशी, आणि मग मोजायचं. का तर एल्बोपर्यंत मग ती कचणार, नाहीतर चून पडणार किंवा वर येणार किंवा बरोबर जॉईंटमध्ये कचणार. मग जॉईंटमध्ये कचू नये म्हणून ही बाही साडेनऊची किंवा दहाची, अकरा, साडेदहा, अकरा घेतलं तर इथं कचणार. हां, त्या ह्याच्याने घ्यायची. आणि तिथलाच दंडघेर असाच दुमडून घ्यायचा, कारण असा दुमडला की भरीवपणा जास्त येतो दंडात, त्यामुळे साडेदहा दंडघेर आहे. आता हे साडेदहा बाहीच्या मापासाठी झाला, पण जेव्हा आपण घडी घालणार तेव्हा हे माप लागणार. जर बाही लांब असेल तर दंडघेर इथला टाकणार, पण घडी मात्र या दंडावरून टाकणार. बाही छोटी असेल तर विषय नाही, कारण तिथलाच दंड नाही, तिथलाच दंडघेराप्रमाणे बाही येणार, पण बाहीची घडी मात्र या तेरा दंडघेरावरून येणार. म्हणजे साडेसहा, साडेसात, साडेआठ, साडेनऊची घडी होणार आणि इथलं माप येणार ते सव्वा पाच अधिक दीड. आलं लक्षात? हे बाहीचं माप असणार. आता फिटिंगचा मुंडा घेर घेताना इथून पूर्ण मोजून असं घ्यायचं, म्हणजे सव्वा सोळा फिटिंगचं किंवा सोळा फिटिंगचं मुंडाघेर असेल. म्हणजे हे फक्त फिटिंगसाठी लागणारं माप आहे. हां, मग याला काय सेपरेट माप आपल्याला मुं याच्यात लागणारी नाही आहेत, त्यामुळे त्याचा काय विषय नाही. आलं लक्षात तुमच्या सगळं? त्याप्रमाणे करायला घ्या. हां.